गर्लफ्रेंड सोबत तेलगूमध्ये कसं बोलायचं? Valentine day special video आहे हा. आज मी तुम्हाला सोप्या, गोड आणि रिअल लाईन सांगणार आहे, ज्या ऐकून ती नक्कीच स्माइल करेल. नमस्कार मित्रांनो, Akash Real World मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिकूया गर्लफ्रेंड सोबत तेलगूमध्ये कसं बोलायचं. गुलाब देताना नुसते हॅपी रोज डे म्हणण्यापेक्षा हे म्हणा, मराठीत हे गुलाब तुझ्यासाठी आणि तेलगूमध्ये ఈ గులాబీ నీకోసం. या गुलाबापेक्षा तू जास्त सुंदर आहेस. तेलगूमध्ये असं म्हणतात, ఈ గులాబీ కన్నా నువ్వే చాలా అందంగా ఉన్నావు. तू आयुष्यभर माझ्यासोबत राहशील का? तेलगूमध्ये असं म्हणतात, నువ్వు జీవితాంతం నాతో ఉంటావా. पुन्हा एकदा, నువ్వు జీవితాంతం నాతో ఉంటావా. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तेलगूमध्ये असं म्हणतात, నేను నిన్ను చాలా ప్రేమిస్తున్నాను. पुन्हा एकदा, నేను నిన్ను చాలా ప్రేమిస్తున్నాను. तू या चॉकलेटपेक्षा गोड आहेस. तेलगूमध्ये असं म्हणतात, నువ్వు ఈ చాక్లెట్ కన్నా తియ్యగా ఉన్నావు. तू माझी क्युटेस्ट टेडी बेअर आहेस. तेलगूमध्ये असं म्हणतात, నువ్వు నా బుజ్జి टेडी बेअर. पुन्हा एकदा, నువ్వు నా బుజ్జి टेडी बेअर. आणि लक्षात ठेवा, गर्लफ्रेंडसाठी बुज्जी हा शब्द टेडी बेअरपेक्षा जास्त रोमॅन्टिक असतो. मी तुला कधीच सोडून जाणार नाही, हे माझं वचन आहे. तेलगूमध्ये असं म्हणतात, నిన్ను ఎప్పటికీ వదిలెళ్ళను, ఇది నా మాట. तू माझं सर्वस्व आहेस. Happy Valentine Day. तेलगूमध्ये असं म्हणतात, నువ్వే నా ప్రపంచం. पुन्हा एकदा, నువ్వే నా ప్రపంచం. आपल्या प्रेमाला शुभेच्छा. तेलगूमध्ये असं म्हणतात, మన ప్రేమికుల రోజు శుభాకాంక్షలు. पुन्हा एकदा, మన ప్రేమికుల రోజు శుభాకాంక్షలు. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. अशाच गोड आणि प्रेमाच्या लाईन्ससाठी पुन्हा भेटूया. धन्यवाद.